हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण चाललेलो आहोत एका गाण्याच्या शूटिंगसाठी.
आणि
Sakshi pagi आपल्यासोबत आहे, इकडे जेके.
संध्याकाळी आम्ही महालक्ष्मी जाणार आहे शूट सॉंग झाल्यावर.
तर मंडळी, आपण चाललो तलासरी तालुक्यामध्ये आणि हा पहा हायवेला जुगाड पहा, ऊन खूप आहे आणि गरमीपासून वाचण्याचा प्रयत्न पहा. मस्त एकदम बाईकवर अतिशय थंडा थंडा कुल कुल ही स्वारी आहे, असे भारी. तर आपण लोकेशनला पोहोचलो आहे. जे जे आणि त्याच्यानंतर kiran vartha आणि तेशा, इकडे नील, सगळी मंडळी सध्या नाश्ता करतात, बाकीच्यांची तयारी सुरू आहे. थोड्याच वेळात आपण शूटसाठी जाऊया. सुरुवात.
हा, तर इकडनं तू जशी येणार ना इथे, इथे जरी बाहेर जरी आलीस ना, असं बघणार, असं असं बघणार आणि मग हा इकडे काम करत असेल, मग त्याला येऊन ना तू तुला मिक्सिंग.
तर आज शूट आहे तलासरी उपलाट येथे. काय?
प्लाट आहे.
हां,
त्याच्यामध्ये गाणं काहीतरी वेगळाच आहे ते, पण त्याच्यात मला ना तारप्याचा रोल देतील आहे नाही उपाय कोण आहे मोबाईलवाला. आज त्याला नाचवायला नाही तिकडं ते साईडला कडकडा.
इकडे आहे साक्षीचा पहिला सीन आहे. साक्षी पागी, नील डायरेक्शन आहे, जे काही शूट करणार आहे, पीके ड्रोन ऑपरेटर आहे आणि इकडे सगळे. पहिलाच सीन घ्यायला लावला इथे.
आता बघ काय सीन असेल माहिती आहे का?
तिकडे डान्स शिकवायला लावला,
इथं बसून असेल. हा.
डान्स इकडे कोरिओग्राफी करायला लावले, डान्स शिकवायला लावलाय. ओके.
बघ याला पण, नितेशला पण. आपण सीन घेऊ पहिला. तू आलीस बाहेर, असं असं बघितलंस, तर त्याला असं बघते, ओके, त्याला असं, हा ना, मग तिथे धावत धावत थोडीशी जा अशी त्याच्याजवळ ना, अशी ते लाडाने त्याला असं बघ, रात्री सपान पडेल आपण. हा तुम्ही, हा ये बघ नितेशला. चल पोझिशन काय, हा बस बस. तू असं टर्न मारायचं इकडून या साईडून असं, आणि मग तिला बोलायचं ते.
बाळा झोका जाई वर वर, वारा येई गर गर.
घे. बाय, सॉरी,
अजून.
तर मंडळी, इथे लिपसिंग आहेत आणि कॉपीराईट येतो, त्याच्यामुळे आपण म्यूट केलं आहे साऊंड. तर ॲक्शन पाहू शकता तुम्ही. साक्षी पागीला असं स्वप्नात वाटतं आपण खूप श्रीमंत झालो असं ती नितेशला म्हणजे तिच्या नवऱ्याला इथे सांगते, असा सीन दाखवला आणि तो तिला त्याच्यानंतर भानावर आणतो की आपण तो स्वप्न बघितलं फक्त श्रीमंत व्हायचं, असा सीन आहे. पैंजण वगैरे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नुसता तू मागत.
ये.
पायांचा सीन घ्यायला लागला, फक्त पैंजणांचा सीन घ्यायचा आहे.
आला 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 ना? थांब साक्षी जरा, आता आता धावत.
इथे पण तीच लाईन आहे, राती सपान पडेल आपण शेठ झालू र, राती सपान पडेल आपण शेठ झालू र. याच्यामध्ये पण sakshi dongre किरण वरठाला असं सांगते, म्हणजे त्याच्या नवऱ्याला असं या सीनमध्ये सांगते की आपण खूप श्रीमंत झालो आहे. तिला पण रात्री स्वप्न पडलेला, अंगणात गाडी चार चाकी आहे आणि लोक आपल्यावर जलतात वगैरे, असं सगळा लिरिक्स आहेत. ती लिपसिंग सध्या सुरू आहे, आपण म्यूट केला आहे साऊंड कारण कॉपीराईट येतो. ॲक्शन पहा तुम्ही.
असा बसलास तरी चालेल, असं बस. हा हा ॲक्शन आला ना? 1 and 2 हा एक.
इकडे पब्लिक आहे सगळी.
हा 4. हा पाय तिथेच ठेवायला बघ परत. हे बघ, 1 2 3 4, 1 2 3 4. हा तसंच ठेवायचं तिथे. हा.
फारमास भांडणा भांडणा करा.
तू भांडणा जरा काय भाजी चांगली
मुस्कुरान then गपचूप रे, हट. देवा, एकदा तू तरी सांग, आमची दोघांची भांडणं केव्हा मिटतील? काय?
देवा, एकदा परत नाग ना, बेस चेक कर ना. तुझ्यामुळे झाला, तुझ्याच मुळे, तुझ्याच.
Start. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. Very good.
1 2.
Okay. 5 6 7 start. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 3 4 5 6 7 8. 1 2 3 4. हा, आता ही जी स्टेप करता ना गर्ल्स, तर तुम्ही कमरेवरतीच हात ठेवा, त्यांना करून द्या आणि तुम्ही फक्त असे खाली वाकून वाकून करा. ओके. हा, आणि तुम्ही आहे तुमची. ओके, एकदा. 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. Very good. 5 6 7 8 असेल हे तुमचं. ओके, आणि आता तुम्ही डिवाइड होणार इकडचे.
डान्स कोरिओग्राफी नील करतोय.
फिरणार इथे जागेमध्ये, पण तुम्ही असे बाजूला जाणार फिरून, म्हणजे तू
deepali nimale यांचं सॉन्ग आहे, लवकरच आपल्या भेटीला येईल.
इकडचा तू असं जाणार असं. हा हा, तुम्ही इकडनं इकडनं म्हणजे आता जागेमध्ये असं 1 2 3 4, मग पुन्हा हे 5 6 7.
बाहेर जायचंय. सर्कल.
समजलं ना? आणि तुम्ही सेम तुमचं असं असं फॉर्मेशन पुढे पुढे आणायचं तुम्हाला. या इकडे बाहेर बाहेर जाणार. 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8.
पूर्ण जाऊ आम्ही?
हा, पूर्ण.
हा, पहिला मागेच करतील. 5 6 7 start. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. शेट झालो र राती सपान पडेल आम्ही शेट झालो र. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8.
चा सीन आहे हा. पहा, इकडे माल आहे. उपलाट, तलासरी तालुक्यातलं गाव आहे.
उपलाट कोचाई.
कोच.
उपलाट कोचाईमध्ये शूट चालू आहे आमचं. गावात तारपाल या सॉंगचं पार्ट 2 म्हणून येत आहे.
ड्रोन शॉट इकडे घ्यायचा आहे. इकडे आमचे तारपकरी, इकडे ड्रोन ऑपरेटर, इकडे डान्सर. पोझिशन द्यायला लावलेत सध्या.
वरती हा सरळ, हे बघ, सरळच तुम्ही असं करायचंय. 5 6 जा घेऊन. 5 6 7 start. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. बस बस बस. चला, 3 2 1 start. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. Start. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8.
Drone scene.
हा, त्याला मार्शल तरी चालेल.
थंबनेल फोटोशूट घ्यायला लावले. kiran vartha, sakshi dongre, इकडे जयेश कदम जेके, दीपाली ताईंच्या चॅनलला सॉंग येणार.